तो जो बंधारा आहे तो बंधारा पण विद्यार्थ्यांनीच बनवला आहे. आणि हा पूल, ज्या पुलावरनं ट्रॅक्टर देखील जाऊ शकतो. आणि गोवर्धन कौशल्य केंद्राच्या ह्या डी बी आर टीच्या विद्यार्थ्यांच्या हातून सगळं हे काम झालं आहे. सेंद्रिय शेती प्रकल्प आहे, भाजीपाला पिकं. हा जो आत्मविश्वास मुलांमध्ये येतो ना की मी शेती करू शकतो, मी भाजीपाला करू शकतो. अगदी हा भाजीपाला प्लॉट सिलेक्शनपासून, लावणीपासून, त्याला बी बियाणं विकत आणल्यापासून, खतं त्याचे तयार केले, ह्या सगळ्या ड्रममध्ये सेंद्रिय खतं आहेत. विद्यार्थी स्वतः काम करतात आणि स्वतः कामातून हे सगळं शिकत असतात. हे गव्हाचं पीक आहे. खूप दिवसापासून मी सगळं काही एकदम सूक्ष्म पद्धतीने पाहणी करतोय की सुरुवातीपासूनच अगदी नांगरणीपासून इकडे ऊससुद्धा लावला आहे. ते छोट्या स्वरूपात जे काही छोटे छोटे जे काही ठिबक पद्धतीने गहू, वाफे पद्धतीने गहू खाली दिसतोय आपण ठिबक. गोवर्धन कौशल्य केंद्राचे गव्हाचं पीक अतिशय सुंदर असं, आणि विद्यार्थ्यांना असा आत्मविश्वास वाढतो की मी शेती करू शकतो. खरं तर शेती करू शकतो, शेती करायला शिकवावी लागते. ही जी दयनीय अवस्था आहे. भारत कृषीप्रधान देश जरी असला तरी आज आधुनिक पद्धतीने, आधुनिक तंत्रज्ञानाने शेती शिकवली जाते. आपण गोवर्धन कौशल्य केंद्राच्या दोन विद्यार्थ्यांशी थोडा संवाद करूयात, त्यांना कसं वाटलं एकंदरीत याच्यामध्ये. निमेश आणि प्रथमेश, निमेश आणि प्रथमेश, कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत या गोवर्धन कौशल्य केंद्राच्या या शेती प्रकल्पावर? काय तुम्ही काय काय केलं, म्हणजे तुम्हाला काय वाटलं साधारण?
तर आम्हाला भारी वाटलं ना, आम्ही आता हे शेती केली. ते बघू शकता आम्ही इकडे आता गहू आला आमचा. आता गहू थोडा आणखी दोन तीन महिने काढेन आम्ही. आणि तिकडे आम्ही टमाटर, मिरची आणि
निमेश, तुला कसं वाटलं?
सर काय भारी वाटले खेती करून.
खूप छान, खूप छान वाटलं.
तू काय केलं?
आम्ही तर आमचा प्रोजेक्ट होता कलिंगड, आम्ही लावून आता हा आणि लागलेत पण आता कलिंगड, आणि आम्ही आता विकतो पण इथून.
अच्छा, कलिंगड पण लावलं का? वा, कलिंगड बघूयात आपण जवळ जाऊन, नाही का?
हां
हो, पन्नास रुपयाला एक.
कुठून जाता येईल कलिंगडकडे? इकडून जाता येईल का नाही?
तिथून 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 पण रस्ता आहे ना, पण रस्ते लावले आता.
हां, इकडनं इकडनं इकडनं.
Okay okay okay. आता कलिंगडचा विषय निघाला म्हणून एक यांचं कलिंगड बघूयात. भाजीपाला पिकांच्या आतमध्ये आपण आलो आहेत आता. गोवर्धन कौशल्य केंद्राचे विद्यार्थी खरं तर शेतीवर प्रयोग करत असताना त्यांचा आत्मविश्वास वाढत असतो. हे वरती दिसतात कलिंगड, हे संपूर्ण सेंद्रिय याच्याने पद्धतीने झालंय.
हो हो, सेंद्रिय काही नाही अं, मिसळलं, औषध फवारणी काय नाही, एकदम सेंद्रिय, एकदम प्रॉपर तुम्ही
हो हो,
वा, तुला नंतर भविष्यात तुला जर कलिंगड लावायचं लावू शकतो तू एकटा?
खाऊ शकता. आणि जसं की हो हो सर,
तू निमेश करू शकतो, सगळं
लावू शकतो लावू शकतो.
पूर्ण एक्सपिरियन्स मिळाला आहे,
काही करू शकतो.
हां
अनुभव.
याला कुठलं कुठलं सेंद्रिय खत कसं बनवलं, कुठलं कुठलं टाकलं, म्हणजे ते जीवामृत वगैरे?
<laughs> सर आम्ही हे हे बनवले आहे, जीवामृत बनवले,
हां, वर वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत, शेणखत याच्यापासून बनवलेलं आहे.
गांडूळ खत टाकलंय, अ, गौमूत्र,
वा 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 वा,
काय मिक्स नाही, सर्व सेंद्रिय खत.
ठीक आहे, छान. वा, इथं कलिंगड तर बघून तर मला एकदम हे झालं रे, मस्त वाटलं एकदम.
तरी सर खूप होते, आम्ही काढले जातो तरी अर्धे तर काय.
किती आले? भरपूर आले का? हे दोन वेळा एकदा काढून परत येतात,
हो, ही तिसरी वार आता.
तिसऱ्या वेळा आले.
हां,
हो, पिकली पण आता, पिकले असे टँक टँक वाजतात.
वा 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 वा, ठीक आहे, धन्यवाद निमेश.
thank you.
नमस्कार.
तुम्ही कुठले? तुमचा एकदा परिचय करून द्या. प्रथमेश, पूर्ण नाव सांग तुझं.
अ, तर मी सोलापूरचा आहे. सोला अ, मी प्रथमेश संतोष माने, मी सोलापूरचा. माझं गाव अ, मोहोळ, सोलापूर माझा जिल्हा आहे आणि तालुका माझा माढा आहे.
आणि निमेश तू?
तर माझे नाव आहे निमेश रुबीजी कुसल. तर मी विक्रमगड तालुक्यातील डोलारी गावातून आहे. तर मी इथं बारावी शिकून इथं आलो आहे आणि हा आम्ही प्रोजेक्ट घेतला आहे कलिंगडचं. याच्यापासून तर कलिंगड आम्ही लावलं, पण याच्यापासून आम्ही जवळपास सहा हजार कमावलेत.
वा, <laughs> स्वतः सहा हजार कमवले, छान.
हो
टीमने सर.
सगळ्या टीमने छान.
हो,
वा, okay.
तर धन्यवाद.
धन्य thank you.
Like करा, सबस्क्राईब करा.
<laughs> ते सेव्ह का बरं होत नाही?
चालेल. हँग मारला वाटते.
हम्म. काय करू आता, होईल का ॲटोमॅटिक सेव्ह?
हा, होऊन जाईल, कर, होऊन जाते, होतं ऑटोमॅटिक होतं.
ठीक आहे, एकदा परत एकदा सगळी नजर फिरवूयात.
सर तुम्ही ह्याच्यात टाकणार यूट्यूबवर?
हो हो हो.
टाका आपल्या यूट्यूबवर. माझ्या म्हणा दीड हा सबस्क्राईब.